नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शेपू, चुका आणि पालकची गरगटा भाजी बनवतो, जे की लग्नाच्या पंक्तीमध्ये वाढली जाते किंवा कुठल्या तरी कार्यक्रमाला बनवली जाते आणि तितकीच खमंग आणि चवदार. इथं आपण भाजी सर्व व्यवस्थित निवडून घेतली आहे आणि हिरव्यागार भाज्या आणि अतिशय पौष्टिक अशा ह्या भाज्या होतात. शक्यतो ही भाजी मिक्स जर केली ना चवीला खूप मस्त अशी लागते, तिन्ही भाजीची चव अशी. ते बघा, चुका जी आहे ती जास्त घ्यायचा नाही, साधारण एक मुठ्ठीपेक्षा सुद्धा कमी घ्यायचा आहे आणि शेपाची एक पेंडी, पालकची एक पेंडी अशा प्रकारे. आता इथं आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, तुरीची डाळ घेतलेली एक वाटी आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर ह्या डाळीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण एवढ्या भाजीला एवढं पुरेसं होतं. आता इथं शेंगदाणे थोडेसे उकळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचं लाल पाणी निघतं. थोडंसं मीठ टाकून याला एक उकळी आणायची किंवा दोन उकळी आणली तरी चालतं, का तर याचं जे लालसर पाणी आहे ते परत ते भाजीत राहणार नाही, नंतर आपल्याला ते उकळायची एक्स्ट्राची गरज पडत नाही. आपण इथं अगदी झटपट आणि पटकन होणारी भाजी बनवतोय, त्यामुळे शेंगदाणे उकडून घ्यायचेत. आता इथं ह्या डाळी धुवून घेतलेल्या आहेत. धुवून घेतल्यानंतर कुकरमध्ये टाकून ह्या डाळींना तुमचं कुकर कसं आहे त्याच्यानुसार शिट्टी करायची आहे. तर इथं खूप पण डाळ असं स्मूथ शिजवायची नाही, किंवा दीड शिट्टी केली तरी आरामात डाळ ही व्यवस्थित शिजल्या जाते. तर आता आपण याच्यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. थंड टाकलं तरी काही हरकत नाही, पण इथं मी गरम करून घेतलं होतं. तर तिथं एक तांब्या भरून किंवा दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया आणि याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवर. तर हे बघा, शेंगदाणेसुद्धा छान उकडून झालेले आहेत आणि याचं लालसर पाणी बऱ्यापैकी निघलेलं आहे. कुकरची पूर्ण हवा जाते तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर इथं कोथिंबीर, हिरवी मिरची आठ ते दहा आणि अर्धी कांडी लसणची घेतलेली आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची फाईन अशी पेस्ट करून घ्यायची. पाणी टाकलं तरी चालतं किंवा अशीच पेस्ट तयार करून घेतली तरीही चालतं. आपण इथं हिरव्या मिरचीमध्ये भाजी बनवतोय, त्यामुळे चवदार आणि खमंग तर होतेच, पण पौष्टिकसुद्धा ही भाजी होते. तर आता हे मिरच्या अशा तोडून टाकायच्या आणि तिखट जर मिरची असेल तर थोडी बेतानेच वापरायची आहे, का तर आपल्याला अंदाज येत नाही आणि नंतर भाजी खूप तिखट होते. मिरचीची आहे ती टाकायची. आता कोथिंबीर टाकून घेतले. कोथिंबीरच्या काड्या जास्त आहेत, कोथिंबीर कमी आहे, त्यामुळे भाजीला चव छान येते. अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, याची फाईन पेस्ट व्हावी यासाठी आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. ते एकदम छान अशी पेस्ट झाली. असं का केलं तर बी जर राहिले ना तर मुलं खायला नको म्हणतात हिरव्या मिरचीची भाजी, त्यामुळे. आता इथं भाज्या स्वच्छ धुवून घेतल्यात, साधारण दहा ते पंधरा मिनिट मिठाच्या पाण्यात ठेवल्या होत्या आणि त्यानंतर दोन वेळा धुवून घेतलेले आहेत. आता ह्या भाज्या अगदी बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. कट करताना हे बघा, आता तुम्ही म्हणाल की एखादं म्हणजे चॉपिंग बोर्ड असतो ती किंवा दुसरं काही घेतलं तर पण काय करायचं, असं थोडंसं एक दोन वेळा काप कापून घेतली भाजी, परत ती भाजी अशी उचलून दुसऱ्या भाजीवर जर ठेवली तर चाकू जे आहे ती असं बुडापर्यंत जात नाही आणि खराब होईल वगैरे असं काही नाही. पण ही भाजी जी आहे ती एकदम बारीक अशी कट करून घ्यायची. बघा मी असे सारत सारत जी भाजी कट केली त्याच्यावर ठेवायचं, नंतर कट करून घ्यायचं. असं केल्यामुळे एक ना एक भाजी कापले व्यवस्थित जाते. तर एकदम बारीक अशी भाजी कट करून घेतली. ताज्या आणि फ्रेश भाज्या असतील ना तर भाजी चवसुद्धा छान लागते. घेताना हिरव्यागार आणि एकदम लसलशीत दिसणाऱ्या भाज्या घ्यायच्या आहेत. आता इथं दोन ते तीन पळी तेल टाकून घेऊया. याच्यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी टाकायची आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आता हे मोहरी आणि जिरी छान तडतडू द्यायची आहे, कच्ची राहिली नाही पाहिजे. आता याच्यामध्येच बेसनपीठ टाकायचं आहे, साधारण एक चमचा फुल भरून. असं केल्यामुळे काय होतं ते भाजीला एक जीवपणा येतो आणि बेसनपीठ कच्चं राहत नाही किंवा नंतर ती पांढरट भाजी दिसत नाही. त्यामुळे फोडणीमध्येच बेसनपीठ टाकायचं म्हणजे पटकन परतलं जातं. हे बघा छान असं परतून झालं आहे बेसनपीठ. आता आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते चमच्याने टाकून घेऊया. पोहे खायच्या चमच्याने एक चमचा फुल भरून टाकले, हा दुसरा चमचा टाकलेला आहे आणि हा तिसरा चमचा. तर साधारण एखादा चमचा शिल्लक राहिलेला आहे. तर इथं भाजी जास्त असल्यामुळे चार चमचे मी टाकून घेतले. हिरवी मिरची एवढी तिखट नाही, नाहीतर दोन ते तीन चमच्यामध्येच भाजी जी आहे ती खूप तिखट होते. आता हे वाटण टाकल्यानंतर छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चं पण याच्यामध्ये राहणार नाही. आता बघा हे टाकल्यामुळे बेसनपीठ म्हणजे बेसनपीठ टाकल्यामुळे हिरवी मिरचीमध्ये जाणवतसुद्धा नाही की आपण याच्यामध्ये बेसनपीठ टाकले. पण बेसनपीठ छान परतून घ्यायचं, शेवटी वगैरे टाकायचं नाही, नाही तर ती बेसनसारखी भाजी लागते, एकजीवपणा व्यवस्थित येत नाही. आता याच्यामध्ये पाव चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा मीठ टाकून घेतल्यानंतर परत ह्याला हलवून घ्यायचं आहे. हिरवी मिरची वाटताना आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं नाही, त्यामुळे मी मीठ मीठ इथं टाकून घेतलेलं आहे. आणि बुडाला लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. खाली बुडाला जर लागलं तर कुठलीही भाजी असली तरी त्याची चव बदलते, त्यामुळे आता आपण कट करून घेतलेली भाजी या कढईमध्ये टाकून घेताना गॅस जे आहे ती मोठा करायचा आहे. लो फ्लेमवर जर ठेवली तर भाजी परतणार नाही आणि शिजायला वेळसुद्धा लागेल. त्यामुळे कधीही भाजी परतायची असेल ना तर गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे त्याला पाणी सुटत नाही आणि भाजी पटकन परतल्या जाते. आता ही भाजी आपल्याला पाच ते सहा मिनिट छान मोठ्या गॅसवर परतून घ्यायची आहे. तर भाजी बऱ्यापैकी परतून झालेली आहे बघा. आणि आता याचं जेव्हा परतून होईल तेव्हा थोडंसं तेल जे आहे ते सेपरेट होतं आणि याचा रंग जे आहे ते जशाच तसाच राहतो, त्यामुळे भाजी छान परतून घ्यायची आहे. उकडून जर घेतली तर भाजी अशी हिरवीगार राहत नाही, त्यामुळे ही पद्धत वापरायची, म्हणजे भाजी चवीलासुद्धा होते आणि दिसायलासुद्धा तितकीच मस्त दिसते. तर आता आपण लो फ्लेमवर इथं चार पाच मिनिटासाठी झाकून ठेवायची आहे भाजी. तर चार पाच मिनिट झालेले आहेत. तर मध्ये मध्ये थोडंसं हलवून घ्यायची, का तर कढई पातळ असेल बुडाला तर ती लागू शकते, त्यामुळे ते बघा अशा प्रकारे झालेली आहे.
आता इथं आपण शेंगदाणे टाकून घेऊया. आणि जर का तुम्हाला वाटलं शेंगदाणे थोडेसे उकडून घ्यावेत, वयस्कर व्यक्ती असेल किंवा लहान मुलं असतील तर थोडेसे असे कच्चे राहिले तर त्यांना व्यवस्थित खाता येत नाही, त्यामुळे उकडून घेतले तरी कुकरला दोन तीन शिट्ट्या चालतं. पण इथं मी जे उकडून घेतले होते शेंगदाणे तसेच टाकून घेतलेले आहेत. परत आपण भाजी शिजवतो ना तेव्हा शिजले की व्यवस्थित होतात, खूप असे जास्त पण शिजत नाहीत त्यामुळे. आता हे परत ही ह्याला हलवून घेऊया. ही भाजी परतून झाल्यापासून आपण एकदम लो फ्लेमवरच ही भाजी वाफेवर अशी शिजवून घेतलेली आहे. जराही पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे भाजी अशी एकजीव अशी झालेली आहे, न घोटून घेता किंवा हटवून घेता. हे बघा, आणि बुडाला सुद्धा लागलेली नाही. आता आपण याच्यामध्ये जे शिजवून घेतलेले डाळी आहेत ते ॲड करायचे आहेत. जर का तुम्ही मोठ्या गॅसवर शिजवली असती भाजी तर ती व्यवस्थित अशी शिजली नसती. तर ही डाळीसुद्धा बघा खूप अशा शिजलेल्या नाहीत, याचा हरभऱ्याच्या डाळीचा सुद्धा आकार बदललेला नाही. तुरीची डाळ थोडीशी एकजीव झालेली आहे, पण आपल्याला अशीच पाहिजे. आता तुम्हाला किती टाकायची त्याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये टाकून घेऊ शकता, भाजी कितपत बनवायची त्याच्यानुसार. तर आता याच्यामध्ये थोडी थोडीशी टाकून गॅस अगदी लो फ्लेमवर आहे, मोठा गॅस ह्या स्टेजला करायचा नाही. आता याच्यामध्ये हे बघा किती सुंदर आणि मस्त भाजी दिसते. आणि ही भाजी भात, भाकरी, चपाती, भातासोबत खाल्ली तरी तितकीच चवीला खमंग आणि मस्त लागते. पूर्णच डाळ आपण याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. भाजीची चव छान लागावी यासाठी आपण मॅगी मसाले मॅजिक टाकतोय एक चमचा भरून, यामुळे न खाणारे सुद्धा आवडीने ही भाजी खातील, असंही ही भाजी सर्वांनाच आवडते. आता याला हलवून घ्यायचं आहे. आता इथं तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ भाजी करायची त्याच्यानुसार याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर मी तर साधारण अर्धा कप किंवा एक कप पाणी टाकणार आहे. आणि भाजीमध्ये पाणी टाकताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी टाकायचं नाही. कुकरमध्ये पाणी टाकून कुकरला डाळ वगैरे लागलेली निघलेली आहे ती याच्यामध्ये ॲड केली. तर हे बघा एवढंच प्रमाण पाहिजे, खूपसुद्धा पातळ किंवा खूपसुद्धा घट्ट नको. तर शिजल्यानंतर आणखीन थोडीशी घट्टसर होते भाजी. आता चेक करायची आहे मीठ किंवा तिखट बरोबर आहे का ते. हे बघा एकदम मस्त अशी भाजी आपली तयार होते. तर बघू शकता आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. पाच मिनिट झाकून ठेवा आणि त्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम गरमागरम आणि मस्त अशी एकदम खमंग चवीची भाजी आपली तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही गरगटा भाजी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तर आजची शेपू पालक चुक्याची भाजी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.